एक देश एक निवडणूक विधेयक आज संसदेमध्ये मांडलं जाणार असं समजतंय. केंद्रीय कायदेमंत्री अर्जुन राम मेघवाल हे विधेयक मांडतील. भाजपाच्या सगळ्या खासदारांना अधिवेशनामध्ये उपस्थित राहण्यासाठी व्हीप बजावलेला आहे. दुपारी 12 वाजता लोकसभेमध्ये हे विधेयक मांडलं जाणार आहे. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, आज हे विधेयक मांडलं जाईल, पण विरोधक नेमकी काय भूमिका घेऊ शकतात याबाबत?
रिद्धी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे वन नेशन वन इलेक्शन आणि हे स्वप्न सिद्धीस लागावं यासाठी भाजप सातत्यानं प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज हे विधेयक संसदेच्या पटलावरती मांडलं जाईल, मात्र ह्या विधेयकामध्ये नक्की काय तरतुदी आहेत यावरून विरोधक भूमिका घेताना पाहायला मिळते. सकृत दर्शनी आपण जर पाहिलं तर प्रथमदर्शनी आपल्याला हे लक्षात येतं की विरोधकांनी या विधेयकाला अगोदरच विरोध केलेला आहे. मात्र हे विधेयक साध्या बहुमताने मंजूर होणार आहे का? तसं असेल तर सध्या या सरकारकडे बहुमत आहे, मात्र 2/3 म्हणजे घटना दुरुस्ती करायची असेल तर विरोधकांना यामध्ये विश्वासात घेणं अपेक्षित आहे. त्यामुळं हे विधेयक सुरुवातीला जर गोंधळ झाला तर संसदेच्या संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलं जाऊ शकतं, JPC कडे पाठवलं जाऊ शकतं. त्यानंतर ती अभ्यास करून या संदर्भात आपला अहवाल संसदेला देईल आणि त्यानंतर हे विधेयक पुन्हा एकदा मांडलं जाईल. पुढचा प्रश्न असेल, साध्या बहुमताने केल्यानंतर तर याचा लोकसभा आणि राज्यसभेत हे मंजूर झाल्यानंतर राष्ट्रपतींकडे जाईल. मात्र घटना दुरुस्ती झाली, विरोधकांनी सहमती व्यक्त केली तर निम्म्याहून अधिक राज्यांची यासाठी परवानगी आहे का?
जी.
त्या दृष्टिकोनातून हे विधेयक पुन्हा एकदा ज्या पद्धतीने वस्तू व सेवा कर अधिनियमचं जे विधेयक होतं GSTचं, त्या विधेयकाला निम्म्याहून अर्ध्या राज्यांची परवानगी जी होती ती अपेक्षित होती, त्याच पद्धतीने या विधेयकाला देखील आहे का, हा प्रश्न या निमित्ताने व्यक्त केला जात आहे. त्यामुळे हे विधेयक जेव्हा ड्राफ्ट आपल्या समोर येईल त्यातील ज्या तरतुदी आहेत त्यानुसार या बाबी समोर येतील की या विधेयकाचं पुढचं भविष्य काय असणार आहे आणि याला मंजुरी मिळते का.
निश्चित. अगदी.
या विधेयकाबाबत अनेक
जी शिवाजी, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.